या गेंड्याच्या कातडीला जाग का येत नाही? तीन माकडाची भूमिका जर प्रशासन घेत असेल तर त्याला जाग आणायचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार.
या आंदोलनामध्ये फक्त वकील नाही, 6 जिल्ह्यातील जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे माजी मंत्री असतील, आत्ताचे मंत्री असतील, मुश्रीफ साहेब असू दे, बंटी पाटील साहेब असू देत किंवा आत्ताचे मंत्री असू देत, सगळ्यांचा याचा आपल्याला पाठिंबा आहे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमचे कोल्हापुरातील आमचे बंधुतुल्य मित्र माणिकराव पाटील चोयकर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. गेली 40 वर्ष 6 जिल्ह्यातील वकील संघटना या कोल्हापुरात खंडपीठ झालं पाहिजे यासाठी अविरतपणे लढा देतात, परंतु या गेंड्याच्या कातडीला जाग का येत नाही? गेल्या रविवारपासून आमचे मित्र या ठिकाणी एक कोल्हापूरकर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जर काय यांच्या जीवास बरं वाईट झालं किंवा धोका संभवला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या लढ्यात मनसे स्टाईलनं उतरणार. जर पुढं काय झालं तर त्याला प्रशासन जबाबदार राहील. ह्या ठिकाणी जर खंडपीठसाठी जर कोल्हापुरातील एक आमचा युवक जो स्वतःच्या प्राणाची बाजी लावत आहे आणि जर तीन माकडाची भूमिका जर प्रशासन घेत असेल तर त्याला जाग आणायचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार. जोपर्यंत खंडपीठ कोल्हापूर शहरात होत नाही, 6 जिल्ह्यातल्या वकिलांच्या लढ्याला यश होत नाही, तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम पुढे राहील, मागं राहणार नाही. आणि आमचा या आंदोलनाला जाहीर पाठिंबा राहून या ठिकाणी इथून पुढे यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार.
मी ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, माजी अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा कोल्हापूर खंडपीठ कृती समिती म्हणून मी काम केलेलं आहे. आज इथं माणिकराव पाटलांनी जे उपोषण चालू केलेलं आहे कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच व्हायचे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. वकील वर्गातील काही वकील, उद्या आमच्या सर्व जिल्ह्यातील वकील, पक्षकार, वेगवेगळ्या संघटनांची अशी महारॅली इथं आयोजित केलेली आहे. उद्यासुद्धा आम्ही या ठिकाणी भेट देणार आहे, माणिकरावांना पाठिंबा देणार आहे. गेल्या 40 वर्षापासून जी मागणी आहे, खरं म्हणजे आता ही मागणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. पूर्वीचे न्यायमूर्ती मोहित शाह साहेबांनी रिपोर्ट दिलेला आहे, त्यानंतर आलेले मुख्य न्यायमूर्ती यांनी आदेश केलेला आहे की महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायमूर्तींची भेट होऊन त्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चरची जबाबदारी कशी स्वीकारायची त्याबद्दल त्यांनी त्याचं आपलं जबाबदारी द्यायची आहे. त्यानंतर ते निर्णय घेणार आहेत. इथंपर्यंत आता येऊन थांबलेलं आहे. आता खरं म्हणजे तांत्रिक मुद्दे राहिलेले आहेत. कोल्हापूरला जागा उपलब्ध आहे, मुख्य न्यायमूर्तींचे आदेश झालेले आहेत, मुख्य न्यायमूर्ती आणि मुख्यमंत्री यांची भेट होणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्यपालांची स्वाक्षरी, हे तसं 6 महिन्यात व्हायला काही हरकत नाही. सगळ्या जर गाठीभेटी झाल्या तर दरम्यानच्या काळात जे कोण मुख्यमंत्री मागचे जे होते शिंदेसाहेब, त्यानंतर त्यांनी भेट घेणार म्हणून सांगितलं. दरम्यान काळात सरकार विधानसभा निवडणूक झाली आणि पुन्हा नवीन देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आले. आता मुख्यमंत्र्यांनी फक्त आता नवीन मुख्यमंत्री आणि मुख्य न्यायमूर्तींची भेट घेतल्यानंतर याबाबत सकारात्मक निर्णय मुख्य न्यायमूर्ती घेतील आणि राज्यपालांची त्याच्यावर स्वाक्षरी होईल, एवढी आम्हाला 6 जिल्ह्यातले वकील, पक्षकार, नागरिक सगळ्यांनाच खात्री आहे. या आंदोलनामध्ये फक्त वकील नाही, 6 जिल्ह्यातील जेवढे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे माजी मंत्री असतील, आत्ताचे मंत्री असतील, मुश्रीफ साहेब असू देत, बंटी पाटील साहेब असू देत किंवा आत्ताचे मंत्री असू देत, सगळ्यांचा याचा आपल्याला पाठिंबा आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर होईल अशी आम्हाला खात्री आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.